अ, नमस्कार, मी दुष्यंत मनकर. खरं तर मी रियांश प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये हर घर आयुर्वेद हर घर रोजगार आणि आरोग्यदाय अभियानामध्ये आम्ही काम करत आहोत. तर आज आम्ही आयनेवाडी या ठिकाणी या मावशीकडे आलो आलेलो आहोत. तर आपण साधारण श्रावण महिन्यामध्ये त्यांना अमृत ज्यूस, डायबोजी आणि लेडी केअर दिलं होतं. तर त्याचे काय रिझल्ट आले आपण त्याच्या तोंडून जाणून घेणार आहोत. तर नमस्ते आजी, अ, तुमचं नाव सांगा.
हां, नमस्ते. मीरा पांडुरंग डुंबरे.
अ, तुम्ही ज्यावेळेस आपलं अमृत ज्यूस तुम्हाला दिलं होतं, अमृत ज्यूस, डायबोजी आणि लेडी केअर, तर ते कशासाठी घेतलं तुम्ही?
हां हां हां. मला डायबिटीस, अटॅक आलेला, थायरॉईड आणि बी पी याच्यासाठी दिलेलं.
मग त्याच्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटले त्याच्यातले?
मला त्याच्यात बरं भरपूर फरक पडलेला आहे.
आता शुगर तुमची किती आहे?
शुगर माझी आता द दीडशे,
आणि घेण्याच्या आधी किती होती?
सा तीनशे होती.
तीनशे होती. आणि आता बीपी तुमचा नॉर्मल आहे.
नॉर्मल आलेलं आहे.
थायरॉईडची गोळीसुद्धा तुमची एकदम नॉर्मल झालेली, म्हणजे थायरॉईड पण नॉर्मल झालेला आहे.
नॉर्मल आहे, नॉर्मल झालेलं आहे.
ओके, तुम्ही तो जवळ दोन ते तीन महिन्याचा खूप पूर्णपणे प्रॉपर कोर्स केलेला आहे.
हो, केलेला आहे.
अजून तुम्हाला अजून कोर्स तुम्हाला चालू ठेवायचा आहे. आपण सहा ते नऊ महिने आपण त्याला कोर्स देतोय आणि त्याच्या अजून थोडासा हातापायाला मुंग्या ज्या राहिल्यात त्या पण आता या महिन्यामध्ये क्लिअर होणार आहे.
चालू ठेवायचं. हां,
तर आपण आजींचा एक अतिशय सुंदर रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. खरं तर बाळासाहेब दाते सरांच्या माध्यमातून, विजय डुंबरे मॅडमच्या माध्यमातून आपण या मावशींना अमृत ज्यूस आणि डायबोजी त्याचबरोबर लेडी केअर दिलं होतं. अतिशय सुंदर रिझल्ट त्यांचा आलेला आहे. तर तुम्ही इतर लोकांना काय सल्ला देऊ शकता?
सगळ्यांनी घ्यावं असं माझं मत आहे.
ओके.
डायबिटीस आहे, बा बी पी, त्यांनी तर आवश्यक घ्यावं. मला शिवाय अटॅक पण येऊन गेलेला आहे, पण माझं सगळं आता नॉर्मल आहे.
बघा, म्हणजे त- आजींना अटॅक पण येऊन गेला होता, डायबिटीज पण हायर होती, परत बीपीचा पण त्रास होता, थायरॉइड पण होता. या सगळ्या गोष्टी होत्या. अतिशय सुंदर आणि मिरॅकल रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. तर आलेल्या आ- आजींच्या अनुभवावरून मी तुम्हाला हेच सांगेल, प्रत्येकाने अमृत ज्यूस घ्या आणि आपलं आरोग्य हे निरोगी ठेवा. हर हर रियांश, घर घर रियांश.